आहे संभाजीनगरमधून। संभाजीनगरमधील Kirdapura भागामध्ये घरगुती गॅसचा स्फोट झाला आहे। या स्फोटात 5 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झालाय, तर 5 जण गंभीर जखमी आहेत। Chhatrapati Sambhaji Nagar शहरातील Kirdapura इथे या भागामध्ये घरगुती गॅसचा स्फोट झालाय। या स्फोटामध्ये 5 वर्षीय मुलीचा मृत्यू झालाय, तर 5 जण गंभीर जखमी आहेत। अग्निशमन दलाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली आहे। जखमींना तात्काळ उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केलंय। सिलेंडरच्या स्फोटानंतर घराला मोठी आग लागली होती।
आज शाम को 8:30 बजे के करीब शरीफ कॉलोनी Kiradpura एरिया में एक घर के अंदर एक आग लगी है इसमें, और उस आग के अंदर अभी हमारा investigation चल रहा है कि उस आग का कारण क्या है, कितने लोग जख्मी हुए हैं, इसका भी अभी तक अंदाज़ा नहीं है। हमारी टीम इसमें काम कर रही है, फॉरेंसिक्स टीम को हमने बुला लिया है और जो लोग जख्मी हुए हैं उनका घाटी में इलाज चल रहा है और कितने लोगों की इसमें तादाद है वो सारा अभी पार्ट ऑफ investigation है। आपकी ये हमारी प्राथमिक माहिती है।
आपले प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडलेले आहेत। विजय, काय अधिकची माहिती?
नक्कीच नीलम, जर बघितलं अतिशय धक्कादायक प्रकार हा छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेला आहे। घरगुती स्वयंपाक करताना गॅस सिलेंडरचा जो आहे तो भडका उडाला आणि त्यावेळी घरात जो आहे ते मोठा स्फोट झाला। त्यावेळी जर बघितलं तर घरामध्ये संपूर्ण कुटुंब होतं, मात्र महिला जी आहे ती घराबाहेर पळली होती। मात्र घरामध्ये 4 मुलं आणि तिचा पती देखील घरामध्येच होता। मात्र या स्फोट झाला त्यावेळी ती 3 वर्षाची चिमुकली आहे ती एका कपड्याच्या आडून लपली होती, त्यामुळे तिचा त्या कपड्यामध्येच होरपळून जे आहे ते मृत्यू झाला आहे। आणि ही घटना होताच त्यांनी जे नागरिक आहेत त्यांनी तत्काळ अग्निशमकाला बोलवले। त्यानंतर अग्निशमकांनी यातील 14 जणांना जे आहे ते बाहेर काढून आता घाटी येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केलं, तर एक जणाचा जागीच्या घटनेमध्ये मृत्यू झाला आहे। यापूर्वी देखील पाहिलं छत्रपती संभाजीनगरच्या छावणी परिसरामध्ये देखील अशी घटना घडली होती, त्यामध्ये 7 जणांचा जे आहे तो दुर्दैवी मृत्यू झाला होता। मात्र आज देखील आता छत्रपती कर्णपुरा या भागामध्ये ही घटना घडली आहे। त्यामुळे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये गॅस गळती होऊन स्फोट होण्याची घटना जी आहे ते वारंवार घडताना दिसून येत आहे। सॉरी नीलम.
विजय, आपण पाहतोय की मोठा स्फोट झालेला आहे, 5 वर्षीय मुलीचा मृत्यू सुद्धा यामध्ये झालेला आहे। इतर काही घरांना याचा काही फटका बसलाय का?
नक्कीच नीलम, जर बघितलं तर घरात अजूनही 3 व्यक्ती होते, त्यांचाही यामध्ये गंभीररित्या भाजले गेलेले आहे। त्यांच्यावरती जर ते बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय रुग्णालयामध्ये उपचार चालू आहे आणि या ठिकाणी जर बघितलं तर आजूबाजूला देखील याचा लांबपर्यंत धुरळा गेला होता। त्या घरामध्ये देखील याच्या मोठ्या प्रमाणात तडे गेलेले आहे आणि घरातील संपूर्ण साहित्य ते जे आहे ते जळून खाक झालेले आहे। त्यानंतर पोलीस प्रशासनाने घटनास्थळी येऊन तात्काळ ज्या घरामध्ये अडकलेले लोक होते त्यांना बाहेर काढलेले आहे आणि त्या अग्निशमकांनी जी आग आहे ती आटोक्यात आणलेली आहे। नीलम.
धन्यवाद विजय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी।